सध्या थंडीचे दिवस चालू आहेत, त्यामुळे सगळीकडेच एकदम फ्रेश आणि ताज्या ताज्या भाज्या आलेल्या आहेत. तर शेतामध्ये सुद्धा आम्ही भरपूर भाज्या लावलेल्या आहेत. तर त्यातच पालकाला भरपूर अशी पाने दिसली, तर चला म्हणलं तुमच्यासोबत सुद्धा आज पालकाच्या भजीची रेसिपी शेअर करूया. तर त्यासाठी बघा इथे पालकाचे कोवळी कोवळी पाने मी इथे घेतलेली आहेत. तर एकदम सेंद्रिय पद्धतीने आपण ह्या शेतातल्या भाज्या पिकवतो. याच्यासाठी आपण अजिबात कसलाही रासायनिक खतांचा किंवा फवारणीचा वापर केलेला नाही. तर बघा किती छान असे आपले हे पालकाचे झाड एकदम पानांनी भरून गेलेलं आहे. तर आपण इथे भजीसाठी हा पालक घेतलेला आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये आपण अजिबात कसलेही देठ घेतलेले नाहीत. फक्त इथे मी पानं पानच तोडून घेतलेले आहेत. जर तुम्हाला भाजी बनवायची असेल तर याच्यामध्ये तुम्ही पाठीमागचा थोडासा देठ घेतला तरीही चालतो, कारण भाज्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन असतात. तर बघा पालक मी घरी आणून कट करायच्या अगोदर 2-3 पाण्याने छान असा खळखळ धुवून घेतला आणि नंतर बारीक कट करून घेतलेला आहे. त्यासाठी 1 वाटी बेसन पीठ, 1 चमचा ओवा, 1 चमचा लाल तिखट आणि 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर सर्व साहित्य आपल्या हाताखालचंच आहे, रोजच्या वापरातलं साहित्य आहे. तर बघा इथे हा पालक मी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतला आहे, ज्यामुळे आपल्याला याच्यामध्ये चांगलं याच्यात साहित्य मिक्स करता येईल. तर याच्यात टाकायचं आहे चवीनुसार मीठ. पालकाची भाजी थोडीशी खारटच असते, त्याच्यामुळे मीठ थोडंसं जपूनच टाकायचं आहे. आता अर्धा चमचा ओवा मी इथे हातावर चोळून याच्यामध्ये टाकला आहे. नंतर टाकायचं आहे आपल्याला लाल तिखट. आता हे सगळे साहित्य भाजीला चांगलं आपल्याला इथे चोळून लावून घ्यायचं आहे. आपली भजी जर एकदम अशी कुरकुरीत बनवायची असेल तर तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की ही पालकाची भजी करून बघा. तर बघा ह्या पालकाला आपल्याला सर्व असे मसाले इथेच एकदम चोळून घ्यायचे आहेत. नंतर याच्यात आपल्याला कसलाही पाणी टाकायची गरज लागणार नाही. या पालकाला भरपूर असं पाणी सुटतं आणि पालकामध्ये सुद्धा कसलाही ओलसरपणा राहत नाही, त्याच्यामुळे आपली भजी नंतर नरम पडत नाहीत, एकदम छान असे कुरकुरीत बनतात. तर बघा आपल्या पालकानं भरपूर असं पाणी सोडलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे तांदळाचं पीठ.
आपल्याला लगेच हे सुद्धा पालकाला चांगलं असं मिक्स करून लावून चोळून घ्यायचं आहे. याच्यात आपल्याला अजिबात कसलंही वरून पाणी टाकायची गरज लागत नाही. ह्या पालकाच्या पाण्यामध्येच आपले हे सर्व साहित्य आणि पीठ मिक्स होतं. तर आता टाकायचं आहे आपल्याला बेसन पीठ. तर बेसन पिठाचं प्रमाण असं काही योग्य नाही, जेवढं पीठ या पालकामध्ये बसेल तेवढं तुम्ही याच्यामध्ये टाकून घेऊ शकता. तर इथे मी सगळं पीठ एकदाच न टाकता थोडंसं पीठ बाजूला ठेवलं आहे. आता ह्या पिठामध्येच आपल्याला हा पालक चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर माझ्या अशाच नवनवीन व्हिडिओ पाहायला जर आवडत असतील तर शिव रेसिपीज या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत थोडीशी हळद. आपण हळद अगोदर टाकलेली नाही, त्याच्यामुळे एकदम 2 बोटाची चिमट एवढी एक पाव चमचा याच्यामध्ये हळद टाकून घेतली. तर बघा याच्यात आपण अजिबात कसलंही पाणी घातलेलं नाही, तरीसुद्धा एकदम हे पालकाला पाणी सुटलेलं आहे. तर राहिलेलं सुद्धा बेसन पीठ याच्यामध्ये मी टाकून घेतलं आणि छान असं मिक्स करून घेतलं. हे पीठ आपल्याला एकदम घट्टही करायचं नाही किंवा जास्त पातळही करायचं नाही. आपण जे कांदा भजी बनवतो ते पीठ थोडंसं पातळ असतं, परंतु पालकाचं पीठ थोडंसं आपल्याला घट्टच बनवायचं असतं, त्यामुळे भजी छान कुरकुरीत बनतात. आता आपल्याला इकडे तेल छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि लगेच आपल्याला तेलामध्ये ही भजी सोडून घ्यायची आहेत. जेव्हा आपण भजी सोडतो त्यावेळेस आपल्याला गॅस कमीच करायचा आहे आणि तेलामध्ये भजी सोडायचे आहेत. जर गॅस फुल ठेवला तर आपले पटकन असे वरून भजी तळलेले दिसतील आणि आतमध्ये कच्चे राहतील. त्यामुळे तेल अगोदर गरम करून घ्यायचं आणि नंतर गॅस कमीच ठेवायचा आहे. आणि तेलामध्ये बसतील एवढे आपल्याला याच्यामध्ये भजे सोडायचे आहेत. भजे सोडताना एकदम असे सुटसुटीत सोडायचे, म्हणजे अजिबात एकमेकांना चिटकत नाहीत. तुम्हाला जर माझ्या अशाच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर शिव रेसिपीज या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर आपण आता इथे सर्व अशी भजी तेलामध्ये सोडून घेतली आहेत. तर आपल्याला भजी पलटी करायला अजिबात घाई करायची नाही. भजे सोडून 1 मिनिट लो मिडियम गॅसवर अशीच आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहेत आणि नंतरच झाऱ्याने पलटायची आहे. जर पलटायची घाई केली तर आपलेही भज्यांचा आकार बदलतो आणि भजीसुद्धा झाऱ्याला चिटकतील. तर बघा अजिबात आपल्या झाऱ्याला भजी चिटकले नाहीत किंवा कढईलासुद्धा खाली चिटकलेले नाहीत.
या पद्धतीने जर तुम्ही भजी केली तर अजिबात कसलीही तेलकट होत नाही आणि जास्त तेल शोषून घेत नाही. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. तर आपल्याला असंच लो मीडियम गॅसवरच 2-3 मिनिटं सतत हलवत राहून आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे. गॅस आपल्याला जास्त फुल करायचा नाही. तर इथे मी लो मीडियम गॅसवरच 2 मिनिटं ही भजी तळून घेतली. बघा छान असा रंग आलेला आहे आणि एकदम असे कुरकुरीत बनलेले आहेत. तर आता एका प्लेटमध्ये आपण ही भजी काढून घेऊया. अगदी गाड्यावर बाहेर कुरकुरीत भजी भेटतात ना, तशी ही आपली भजी बनवून तयार होते. एकदा नक्की ट्राय करा. तर आता ही सर्व भजी आपण इथे प्लेटमध्ये काढून घेतले की आपल्याला राहिलेले सुद्धा भजी ह्याचप्रमाणे तळून घ्यायचे आहेत. तर लक्षात ठेवायचं आहे, आपण गॅस कमी करूनच ही भजी तळलेली होती. तर जेव्हा आपण राहिलेली भजी सोडतो त्यावेळेस आपल्याला गॅस फुल करून घ्यायचा आहे आणि नंतर त्याच्यामध्ये भजी सोडायची आहेत, नाहीतर आपली भजी नंतर पटकन तळणार नाहीत. आपल्याला ही भजी सोडेपर्यंतच गॅस फुल ठेवायचा आहे आणि भजी सोडायची झाली की परत एकदा गॅस कमी करून घ्यायचा आहे. बघा आता इथे राहिलेली सर्व भजी मी तेलामध्ये सोडून घेतली आणि अगोदर जशी तळली त्याचप्रमाणे लो मीडियम गॅसवर 2 मिनिट आपल्याला ही भजी सतत हलवून तळून घ्यायची आहे. तर तुम्हाला ही पालकाची भजीची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक शेअर करा आणि माझ्या अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शिव रेसिपीज या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर बघा आपण ही सर्व भजी आता सोडली आहेत. लगेच आपल्याला आता याला हलवून तेलामध्ये 2 मिनिटं तळून घ्यायची आहेत आणि प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा. Thank you.